आज एक अत्यंत महत्त्वाची रिक्वायरमेंट घेऊन मी तुमच्यासमोर आलेलो आहे मित्रांनो, ती आहे रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डाची. जसं तुम्हाला माहीतच आहे, सध्याच्या याच्यामध्ये खूप सारे रेल्वेने वेकेन्सीज काढत आहेत, ज्याच्यामध्ये आपण बघितलं ए एल पीसुद्धा येऊन गेलेली आहे, टेक्निशियनसुद्धा येऊन गेलेली आहे आणि आता जे चालू होणार आहे मित्रांनो तर ती आहे रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डाची सब इन्स्पेक्टर आणि कॉन्स्टेबल या पदाची भरतीविषयी. मित्रांनो मित्रांनो एक मुद्दा मी या ठिकाणी क्लिअर करू इच्छितो, कारण की खूप साऱ्या लोकांना असं वाटत होते की ही वेकेन्सी फेक आहे, तर ही फेक नसून ही रिअली आहे आणि आपल्या एम्प्लॉयमेंट या याच्या रोजगारमध्ये ही प्रकाशित झालेली वेबसाईट जाहिरात आहे मित्रांनो. तर याच्यावर फेक न समजता ही ओरिजिनल आहे. तर याची डिटेल्स तुम्हाला वेबसाईटवरची पी डी एफची लिंक तुम्हाला मी माझ्या चॅनल डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तिथून तुम्ही त्या ठिकाणी डाउनलोड वगैरे करू शकता मित्रांनो. चला तर मग जास्त वेळ न घालवता याच्या वेकेन्सीबद्दल जाणून घेऊया. रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डाने मित्रांनो एक डिटेल्स नोटिफिकेशन या ठिकाणी जाहीर केलेले आहे, तर त्या नोटिफिकेशन इथं आपण या ठिकाणी आज डिटेल्समध्ये पाहणार आहोत मित्रांनो. तर या ठिकाणी बघा, जो काय नोटिफिकेशन आहे तर ते आहे पोस्ट जो आहे तो सब इन्स्पेक्टर आहे आणि कॉन्स्टेबल या पदासाठी या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी प्रशिक्षणार्थ्याकडून अर्ज मागविण्यात येते मित्रांनो. बघा, हे जे काय ऑनलाईन ॲप्लिकेशन आहे तर ते पंधरा चार दोन हजार चोवीसपासून या ठिकाणी सुरुवात होणार आहे आणि क्लोजिंग डेट जी आहे मित्रांनो फॉर्म भरण्यासाठी ती आहे चौदा पाच दोन हजार चोवीस, म्हणजे जवळपास एक महिना या ठिकाणी कालावधी तुम्हाला भेटणार आहे मित्रांनो फॉर्म भरण्यासाठी. परत एकदा बघून घ्या, याच्यामध्ये आर पी एफ आहे, याच्यामध्ये सब इन्स्पेक्टर आहे आणि आर पी एफ याच्यामध्ये बघितलं आपण कॉन्स्टेबल या ठिकाणी पद या ठिकाणी राहणार आहे मित्रांनो. हे जे काही फॉर्म आहे ते टोटल फॉर्म मित्रांनो ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी राहणार आहे. मित्रांनो या ठिकाणी वेकेन्सीचा विचार या ठिकाणी केलेला आहे, तर या त्याच्यामध्ये बघा सब इन्स्पेक्टर सब इन्स्पेक्टर जो काय पद आहे याच्यामध्ये जे काय पेमेंट वगैरे या ठिकाणी होणार आहे ते आहे बघा सिक्स्थ पेमधून या ठिकाणी पेमेंट होणार आहे. आणि याच्यामध्ये क्वालिफिकेशनचा जर विचार केला तर या ठिकाणी बघा ग्रॅज्युएशन या ठिकाणी कंप्लीट पाहिजे मित्रांनो. आणि याच्यामध्ये जर बघितलं वयाची मर्यादा जर बघितलं तर वीस ते अठ्ठावीस वर्ष या ठिकाणी वयाची मर्यादा आहे आणि टोटल वेकेन्सीचा या ठिकाणी विचार केला तर चारशे बावन्न या ठिकाणी पद राहणार आहेत मित्रांनो. त्याच पद्धतीने जर बघितलं आपण कॉन्स्टेबल या पदासाठी जर बघितलं तर या ठिकाणी तर तिसऱ्या पे लेवल या ठिकाणी राहणार आहे आणि याच्यामध्ये जर पेमेंट बघितलं तर एकवीस हजार सातशे प या ठिकाणी राहणार आहे आणि वयाचा जर विचार केला या ठिकाणी अठरा ते अठ्ठावीस वर्षे या ठिकाणी राहणार आहे मित्रांनो. याच्यामध्ये जर कॉन्स्टेबल या ठिकाणी पदाचा जर विचार केला तर चार हजार दोनशे आठ या ठिकाणी जागे या ठिकाणी राहणार आहे मित्रांनो. या दोघांचं जर का टोटल जर बघितलं आपण चार हजार सहाशे साठ जागे भरण्यासाठी या ठिकाणाहून रेल्वेने एक ऑफिशियल नोटिफिकेशन या ठिकाणी जाहीर केलेलं आहे मित्रांनो. मित्रांनो या ठिकाणी जवळपास दहा हजार या ठिकाणची वेकेन्सीज येणार होती, पण या ठिकाणी बघा खूप खूप कमी पद या ठिकाणी निघालेले आहेत मित्रांनो.
मित्रांनो या ठिकाणी जर वयाचा जर विचार या ठिकाणी जर आपण बघितलं तर बघा एक सात दोन हजार चोवीस म्हणजे जवळपास जुलै महिन्यामध्ये या ठिकाणी तुम्हाला अठरा वर्षे या ठिकाणी पूर्ण असावयास हवे मित्रांनो. अठरा ते अठ्ठावीस वर्षे या ठिकाणी पूर्ण असेल तरच तुम्हाला या ठिकाणी फॉर्म भरता येणार आहे. वयाचे यांनी क्रायटेरिया या ठिकाणी ठेवलेला आहे एक सात दोन हजार चोवीस. ज्यावेळेस मित्रांनो फॉर्म भरायचा विचार करता तर फॉर्ममध्ये बघा या ठिकाणी जर कोणाचं रिझल्ट वेटिंग वगैरे असेल तर यांना कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी फॉर्म भरता येणार नाही. जर कोणाचं रिझल्ट येणार असेल तर त्यांना या ठिकाणी फॉर्म भरता येणार नाही. हा मुद्दा यांनी अगोदरच या ठिकाणी क्लिअर केलेला आहे मित्रांनो. बघा जे काय आता आर पी एफ असो किंवा सब इन्स्पेक्टर असो या ठिकाणी फिजिकल जे काही पॅरामीटर्स आहेत ते त्यांच्याकडून पूर्ण असणं असं गरजेचं आहे मित्रांनो. जर फिजिकल पॅरामीटर जर पूर्ण असेल तरच या ठिकाणी तुम्हाला फॉर्म वगैरे अप्लाय करता येते मित्रांनो, कारण की यामध्ये ग्राउंड वगैरे या ठिकाणी सगळं होणार आहे मित्रांनो. यामध्ये रिझर्वेशन कॅटेगरीचा जर आपण या ठिकाणी जर विचार केला तर मित्रांनो या ठिकाणी बघा पी डब्ल्यू डीसाठी या ठिकाणी जागा या ठिकाणी राहणार नाहीत मित्रांनो, कारण की हा ही जागा सुटेबल नाही या ठिकाणी, कारण की या पोस्टमध्ये फिजिकली फिट असणं गरजेचं आहे मित्रांनो. बघा या ठिकाणी महिलांसाठी पंधरा टक्के जागा या ठिकाणी राखीव ठेवण्यात आलेली आहेत मित्रांनो. याच्या डिटेल्स नोटिफिकेशनमध्ये आपण पाहू शकता. यामध्ये मोड ऑफ सिलेक्शनचा जर या ठिकाणी किंवा एक्झामिनेशनचा जर या ठिकाणी विचार केला तर मित्रांनो सुरुवातीला तुम्हाला या ठिकाणी सी बी टी एक्झाम वगैरे या ठिकाणी द्या द्यावा लागणार आहे. त्याच्यानंतर फिजिकल पीट पेट म्हणून एक एक्झाम असते मित्रांनो, ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी देण्यात यावं लागेल मित्रांनो. त्याच्यानंतर बघा फिजिकल मेजरमेंट या ठिकाणी होणार आहे. या सगळ्या गोष्टी झाल्याच्यानंतर सगळ्या गोष्टीमध्ये फिट झाल्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी जॉईनिंगसाठी प्रक्रियेसाठी घेण्यात येणार आहे मित्रांनो. जर एक परीक्षेचा जर फीसचा जर या ठिकाणी विचार केला मित्रांनो, जसे की आपण एल पी असो किंवा टेक्निशियन असो त्याच पद्धतीने या ठिकाणी फीसचा विचार ठेवलेला आहे मित्रांनो. जे काय जनरल कॅटेगरी वगैरे आहे त्यांच्यासाठी पाचशे रुपये या ठिकाणी फीस ठेवण्यात आलेली आहे आणि एस सी एस टी किंवा ई डब्ल्यू एस यांच्यासाठी बघितलं तर आपण या ठिकाणी अडीचशे रुपये या ठिकाणी फीस ठेवण्यात आलेली आहे मित्रांनो. बघा हे जे काही फीस घेत येणार आहे ते ज्यावेळेस तुम्ही C B T exam appear होता त्यावेळेस तुम्हाला ओपन कॅटेगरीवाल्यांना चारशे रुपये आणि एस सी एस टी कॅटेगरीना यांना महिलांना अडीचशे रुपये या ठिकाणी रिफंड या ठिकाणी मिळणार आहे मित्रांनो. या ठिकाणी ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरता मित्रांनो, ज्यावेळेस फॉर्म भरता असताना यांची एलिजिबिलिटी वगैरे जे काय याच्यामध्ये संपूर्ण जागेचा विचार करूनच तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरणार आहात मित्रांनो. ह्या जो काय फॉर्म असेल तो तुम्हाला याच्या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी जे काय फॉर्म राहणार आहे मित्रांनो याच्यामध्ये यांची वेगवेगळी वेबसाईट दिलेली आहेत मित्रांनो. याच्या रेल्वे झोननुसार याच्यामध्ये वेबसाईट बघू शकता, त्या ठिकाणाहून तुम्ही तुम्ही याच्या कुठल्या झोनमध्ये तुम्हाला फॉर्म भरायचा आहे त्या फॉर्ममध्ये सुद्धा तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता मित्रांनो. एक चांगल्या प्रकारची संधी या ठिकाणी आलेली आहे मित्रांनो. तर या वॅकेन्सीला फेक न समजता तुम्ही या ठिकाणी सगळ्यांनी जेवढे ॲप्लिकेबल होऊ शकता त्यांनी ॲप्लिकेशन फॉर्म या ठिकाणी तुम्ही भरू शकता मित्रांनो. तुम्हाला जर काही प्रॉब्लेम येत असेल तर आम्हाला कमेंटद्वारे कळू शकता. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत ही माहिती शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.